गुरुदत्त शुगर्सकडून दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी येथे महाप्रसाद वाटप. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामघोषाने आज दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण नृसिंहवाडी येथे भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी येथे आलेल्या हजारो दत्त भक्तांना आज श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी यांच्यामार्फत महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगली, त्याचबरोबर नरसिंह सरस्वती दत्त देवस्थान संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, उपाध्यक्ष, सचिव व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज हजारो दत्तभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
गुरुदत्त शुगर्स दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद वाटपाचं नियोजन करीत आहे. गुरुदत्त शुगर्सने शेतकरी हा केंद्रबिंदू मानून परिसरातील अनेक घटकांना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून मदत केली आहे. सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर ही या परिसरातील एक समीकरणच तयार झालं आहे. 2005, 2019, 2021 व 2024च्या महापुराच्या संकटात गुरुदत्त शुगर स्वखर्चाने पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून हजारो पूरग्रस्त लोकांना व हजारो मुक्या जनावरांना आधार देण्याचं काम केलं. कोरोनासारखी महाभयंकर आपत्ती असो किंवा तालुक्यात जनावरांमध्ये आलेली लाळ खुरकतीची साथ असो, प्रत्येक संकटात गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे हे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व नागरिकांच्या मदतीला धावून आले आहेत. दत्त जयंतीनिमित्त आज गुरुदत्त शुगर्सने आयोजित केलेल्या महाप्रसादाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड, कोल्हापूर, मिरज, सांगली, कागवाड येथून मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.